मेंढपाळ आय पी एस पुत्राचा थोर सन्मान जळोची कोल्हापूरमध्ये आटपाडीच्या माणुसकीचा अभिमान कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील जळोची गावचे सुपुत्र बिरदेव सिद्धप्पा डोणे यांनी यू पी एस सी दोन हजार चोवीसमध्ये घवघवीत यश मिळवत ऑल इंडिया रँक पाचशे एकावन्न पटकावली आणि भारतीय पोलीस सेवेत आपले स्थान निश्चित केले या ऐतिहासिक यशाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर इथं बिरदेव डोणे यांना अनेक मान्यवर येऊन त्यांच्या यशाबद्दल यथोचित सन्मान करण्यात येत आहे मात्र विशेष म्हणजे सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील शेतकरी व मेंढपाळ पुत्रांनी कोल्हापूरमध्ये जाऊन आपल्या समाज बांधवांच्या यशाचा थेट साक्षीदार होत त्याचा अभिमानानं गौरव केला आटपाडी तालुक्यातून आलेल्या मान्यवरांमध्ये आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संतोष भाऊ पुजारी सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांचे खंदे समर्थक व माजी नगरसेवक युवकांचे प्रेरणास्थान मनोजदादा सरगर तसेच शेटपाळ गावचे माजी उपसरपंच विजय देवकर व अन्य समाज बांधव आणि मान्यवर यांचा समावेश होता या मान्यवरांनी बिरदेव डोने यांना शाल श्रीफळ पुष्पहार व पुस्तक देत गौरवले त्यांच्या कार्याची स्तुती करताना मेंढपाळ कुटुंबातून आलेल्या एका तरुणाने प्रतिकूल परिस्थितीवर मात करत संपूर्ण देशात नाव कमवणं हा केवळ गावाचा नव्हे तर संपूर्ण शेतकरी व मेंढपाळ समाजाचा अभिमान आहे असं उद्धार काढले यावेळी प्रतिष्ठित व्यक्तींनी बिरदेव यांचं विशेष कौतुक करत त्यांच्या कष्टात जिद्द व चिकाटीचा उल्लेख केला त्यांच्या या यशाचे केवळ सोला कोल्हापूर जिल्ह्यातच नाही तर आटपाडी तालुक्यातील तरुणांमध्येही नव चैतन्य व प्रेरणेची लाट उसळली आहे कोल्हापूर आणि सांगलीमधील एकत्र आलेले शेतकरी व मेंढपाळ पुत्र एकमेकांच्या सन्मानासाठी आणि यशाच्या गौरवासाठी उभे राहिले हीच आपल्या मनातील खरी माणुसकी आणि आपुलकी आहे अल्पसाधनांमध्येही मेहनतीच्या जोरावर मिळवलेले बिरदेव डोणे यांचं हे यश भविष्यातील अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरेल असा विश्वास या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला आपला जिल्हा आपली पॉवर पॉवर मराठी न्यूज नेटवर्क सिव्हिल सर्व्हिसमध्ये जायचं इतके काय मॅच्युरिटी तर लहानपणी अजिबातच नव्हती खरं म्हणजे सिवपी मध्ये कोण मार्गदर्शन किंवा म्हणजे एक आमचा सिव्हिल सर्व्हिस नावाचा क्लब आहे तो क्लब दरवर्षी आमच्या कॉलेजचे जे सत्कार मोठते असते त्यांचा सत्कार वगैरे करतात सिव्हिल सर्व्हिस मग त्या क्लब, क्लब।, आ, क्लब मी ऍक्टिव्ह ॲक्टिव्ह मेंबर पण होतो आणि सकार समारंभ पण अटेम्प्ट केले होते म्हणजे मुलांचे वगैरे भाषण वगैरे पण ऐकली होती त्यानंतर ऐकल्यानंतर असं वाटलं की मग आपल्यासारखेच सिमिलरली सिच्युएटेड मुलं ते करू शकतात तर मग आपण पण करू शकतो तिसरा अटेम्प्ट पहिला फ्री नाही झाली दुसऱ्याला फ्री झाली मीन्स नाही झाली मग तिसऱ्या निघून आहे भेटलं असं वाटतंय म्हणजे माहीत नाही आता खूप अनसर्टन ॲक्च्युली ते खूप परमिटेशन कॉम्बिनेशनवर डिपेंड आहे म्हणजे इन्साइडर आउटसायडर वॅकन्सी बाकीच्या मुलांचे प्रिरन्सेस वगैरे हो या सगळ्या गोष्टीवर डिपेंड आहे पण मग लास्ट थ्री फोर इयरचे ट्रेंड्स बघता तर असं वाटतं की भेटेल नाहीतर माय आर एस कस्टमस तरी भेटलच भेटेल किती वेळ तरी चालायचा अभ्यास मोस्टली सहा सहा ते आठ तास वगैरे ऍव्हरेज असायचा म्हणजे ओरिजिनल टेक्स्टबुक वाचल्यानंतर स्वतःचे नोट्स तयार केले तयार केलेले हो आणि इंटरव्ह्यू तयारी कशी केली ती तर एक महिन्यामध्ये मोस्टली खूप जास्त गायडन्स अवेलेबल असतो वगैरे मग त्याच की एक स्टँडर्ड सेट ऑफ क्वेश्चन्स वगैरे असतात की मग त्याच सराउंडिंगचे स्वतःचे अँसर स्वतःच्या मध्ये स्वतः शब्दामध्ये वगैरे तयार करायचे नवीन जी मुलं इच्छुक आहेत परीक्षांकडे जाण्यासाठी त्या मुला काय चांगलं एवढंच म्हणेन की परिस्थिती आणि म्हणजे काय ते रियालिटी आणि एक्सपेक्टेशन याच्यामधला गॅप जितका कमी असेल तितका चांगला असेल आपण जे एक्सपेक्ट करताना जे काही रिअलिटी आहे ते दोन्ही गोष्टी मला वाटतं की ऍक्सेप्ट करायला पाहिजे त्यातला गॅप जितका मिनिमेज करता येईल तितका चांगला आहे प्लॅन ए बरोबर प्लॅन बी तयार होतं प्लॅन बी म्हणजे मी सिविल इंजिनिअरिंग केलं होतं ना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग इंजिनिरिंग महाराष्ट्रातील एकदम टॉपच्या कॉलेजमधून बी टेक केलं होतं इंजिनिअरिंगमधून ॲटली म्हणजे इकडे सक्सेसफुल झालं नसतं तर लीस्ट सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये मला स्वतःचं करिअर करता आलं असतं मी या संदर्भामध्ये तुम्हाला काय सांगावं असं वाटतं म्हणजे आता ज्यांना ज्यांच्याकडे पर्याय बी नाही आहे त्यांनी त्या मुलांनी काय करावं आता इट्स व्हेरी डिफिकल्ट टू कमेंट ऑन सच थिंग्स की म्हणजे आता नाही आहे त्यांना काय करायला पाहिजे खूप टफ चॉईस आहे ॲक्च्युली कारण तीन चार वर्षाचं आणि तुमच्या तुमच्यासाठी आता विद्यार्थी जेव्हा जातो तेव्हा इतर मुलांकडे तुमच्याकडे बघून एक दुसरा पर्याय पण तुम्ही पण पण ठेवला दुसरा पर्याय तसं त्या मुलांनी एक्च्युअली आता झालं की समजा तुम्ही दोन तीन वर्षीएसी वगैरे केला तुम्ही फ्री वगैरे झाले क्लिअर झाली मेन्स वगैरे झाली सांगा इंग्लिशमध्ये नाव नाही आलं तुमचं तर अशा विद्यार्थ्यांनी युपीएसीच्या इंडस्ट्रीमध्ये एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी मल्टिपल अवेलेबल आहेत ते एक्सप्लोर करायला काही हरकत नाही असं मला वाटते म्हणजे अभ्यासासोबत आणि आणि फायन्शन्शियल स्वतः मॅनेज करू शकतोय आणि त्या अपॉर्च्युनिटीज पण एक्सप्लोर करू शकते असं मला वाटतं कुठल्या म्हणलं युपीएससीच्या म्हणजे क्लासेस जी इंडस्ट्री तयार झाल्या इंडस्ट्री मेनिया तयार झाल्या त्यामध्ये मल्टिपल एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज क्रिएट होतात त्याचा आपण हेल्प घेऊ शकतो आपल्या फायद्यासाठी बीएड किंवा एम एड किंवा शिक्षण क्षेत्रात सेटनेट वगैरे पण करू शकता कारण अँथ्रोपॉलॉजीचा सिलेबस हा सेट नेटचा सिलेबस आहे कुठली माझा अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनल होता आणि मध्ये तुम्हाला आणि कॉलेज ते आणि आमच्या इथल्या बऱ्याचशा मुलांनी ऑप्शन घेतलेला मग पुस्तक एवढी सगळी कॉलेजमध्ये नव्हती उपलब्ध काही विकत घ्यावी लागत होती काही अवेलेबल मिळत होती ह्याची गाईडलाईन काय युट्यूबवरती किंवा चॅनेल्स काय तुम्ही सर्च केले होते युट्यूबवरचे चॅनेल तर म्हणजे असं युट्यूबवर भरपूर माहिती बघितल्या स्पेसिफिक तर काय आठवत नाही भरपूर बघितल्या म्हणजे ऍक्च्युअली अँथ्रोपॉलॉजीचं मला ते हे कळतच नाही कारण कसा तो, तो विषय पूर्णपणे वेगळं डिसिप्लिन आहे बरोबर पूर्ण त्याला वेळ द्यायला लागतोय मग त्या विषयामध्ये सुद्धा तुम्ही एक्सेल केले मग त्या त्याचं हे काय अँथ्रोपोलॉजी का का म्हणजे मी एक बेसिक बुक म्हणून अँथ्रोपॉलॉजी डी म्हणून अक्षय जैनचं बुक आहे ते अक्षय जैन सर आय एस आहेत ऑल इंडिया रँक तीन आला होता त्यांचा त्यांचं याचं बुक याचं मी बेसिक बुक वापरलं आणि त्या बुकच्या अराउंड मी मल्टिपल कंटेंट ॲड करत गेलो म्हणजे लेवलप आय एसचा करणदीप सरांचा कंटेंट म्हणा किंवा की सर जे आय एस आहेत त्यांचा कंटेंट म्हणा या गोष्टी मी त्यामध्ये ऍड करत गेलो आणि माझ्या स्वतःच्या असं अक्षय ज्यांच्या बुकमध्येच मी सगळ्या गोष्टी कंपाईल करत गेलो म्हणजे जिथे कंटेंट कमी आहे तिथं मी नोट नोट्स ऍड करत गेलो स्वतःच्या पेनमध्ये ॲड करतो एवढंच होतं की एका ठिकाणी नोट्स असायला पाहिजेत बस तू ट्वेल्थ फेल नावाचा एक पिक्चर आहे जेव्हा मी बघा म्हणजे परवा तुमची मी ऐकली तर मला पिक्चरची आठवण झाली तर त्या पिक्चरमध्ये तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये जमीन असताना फरक शंभर टक्के तर ते ब्राह्मण कुटुंब आहे आणि त्यांचं साधारणपणे बॅकग्राऊंड त्यांचं आहे शिक्षणाचा बॅकग्राऊंड आहे तुम्हाला ह्या सगळ्या स्थितीमधलं स्वतःला हायलाईट करायला आणि हे करायला एक्सेल करायला अशी कोणतीतरी एक स्पार्क असं झाला असणार जसं त्या मुलाच्या बाबतीत झालं तसं एखादं तुम्हाला घटना आठवते म्हणजे आज मला असं म्हणजे ही म्हणजे सरांनी ही जी सिच्युएशन सांगितलेलं आहे आय वुड लाईक टू करेक्ट दॅट सिच्युएशन की प्रत्येकाची सोशो इकॉनॉमिक सिच्युएशन खूप डिफरंट असत्या आणि प्रत्येकानं म्हणजे माझी सोशल इकॉनॉमिक सिच्युएशन किंवा माझं सक्सेस कोणीच रिप्लिकेट करायचं म्हणजे की प्रत्येकाच्या बाबतीत अप्लाय होईलच असं नाही आहे सो असं म्हणजे की असे मल्टिपल इन्सिडेंसेस असतात की जे की स्पार्क तयार करत असतात मग मला म्हणजे असं आठवत नाही की म्हणजे सध्या की कोणता एखादा इन्सिडंट की कोट करायला पाहिजे मला असं वाटत नाही ऍक्च्युली पण मग मनोज सरांची खूपच माझ्यापेक्षा खूप मोठा स्ट्रगल आहे ऍक्च्युली असं मला वाटते